मित्रांनो, काल रात्र झाली होती, त्यामुळे आम्ही काल ट्रेक बंद केला तिथेच आणि काल मग रात्री आम्ही आराम केला आणि आता सकाळी उठून आम्ही सर्व आता दर्शनाला निघालोय. हां हां पाऊस पाऊस खूप होता सकाळी उठल्याच्या नंतर, पण रात्रीपासून पाऊस खूपच पडतोय. त्याच्यामुळे आम्ही कालचं थोडं दर्शनासाठी विचार केला की आता आम्ही खूप थकलो होतो ऑलरेडी असं पण, त्यामुळे आम्ही रात्री विचार केला की आता आराम करून दुसऱ्या दिवशी उठून सुरू करू. हे इथे बघा, इथे आहेत ना आयुर्वेदिक औषध आहेत.
आयुर्वेदिक औषधे, सांधे गुडघे, मणका, पाठदुखी, डायबिटीसचं, पित्ताचं, संधिवाताचं,
ओके, इथे बघा, इथे तुम्हाला बघायला मिळेल कशा कशावरती औषध आहेत ना सर्व इथे.
हर्बल सर्व आजाराचे औषधे. तर घेऊ औषधे वगैरे बघा मेडिसिन.
चला चला दर्शनासाठी चला, ए चला पटापट. <laughs> तुमचा तुमचा ब्लॉगर मला वाटतं आमचं मार्केट बंद करणार आहे. <laughs> काल काल काय ऐकत नव्हता.
रात्रीचे जरा आता आता कसा तो मोबाईल फेकून पण देईल तिथे खाली.
<laughs> चला मित्रांनो, मंदिराच्या इथे आलोय, आतमध्ये दर्शन करून येतो पटापट. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, त्यामुळे आम्ही ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. दर्शन करून आल्याच्या नंतर आपण परत पुन्हा एकदा भेटूया. आतमध्ये खूप रांग आहे मोठी, त्याच्यामुळे मला वाटतं थोडा वेळ लागेल आम्हाला. तर चला दर्शन केल्याच्या नंतर भेटूया. चला मित्रांनो, फायनली आमचं दर्शन करून झालंय. एक तास आम्ही रांगेमध्ये उभे होतो. सकाळी लवकर आल्यामुळे आमचं दर्शन थोडं लवकर झालं. आता लाईन खूप वाढले, आता मला वाटत नाही दोन ते तीन तास जास्त लागतील दर्शनासाठी. आणि आता आमचा परतीचा प्र प्रवास आहे. आमचं कालचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतोय. दादा, कसं वाटलं दर्शन करून? मजा आली ट्रेकला?
भाविकांची गर्दी तसेच उत्तम वातावरण, त्यामुळे हा प्रवास द्विगुणित झालेला आहे आमच्यासाठी.
चला तर मग आता याच्या पुढे आहे ना आमचा परतीच्या प्रवासाचा दुसरा व्हिडिओ येईल. ही नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल आम्ही आलो होतो भीमाशंकरला आणि खूप धमाल आली भीमाशंकरच्या ट्रेकमध्ये. सर्वांनी खूप एन्जॉय केला आहे, दर्शन सुद्धा आमचं चांगलं झालंय आणि आजचा आमचा परतीचा प्रवास आहे. तर आता आम्ही निघालोय, आता सकाळचे साडे दहा वाजलेत आणि बघूया आता पाऊस खूप आहे. सकाळपासून पावसाने खूप जास्त जोर धरलाय. काल दुपारपर्यंत तरी ओके होता, सकाळपासून पूर्ण तुम्हाला इथे बघायला मिळेल एवढं धुकं केलंय ना की पुढे उतरताना आम्हाला किती धुकं दिस मिळणार ते सांगता येत नाही. दिसता चालताना दिसायचे वांदे होणार आहेत खाली. तर आमची बाकीची गँग आहे ती पुढे निघून गेले, आता ही आमच्यासोबत उरलेत लास्टला हेच लोक आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोण राहिले आता? हा,
सगळे सगळे पुढे गेले, सगळे पुढे गेले.
काल आहे ना खूप थकायला झालं होतं आल्याच्या नंतर. काल संध्याकाळी आम्ही सात वाजता पोहोचलो वरती आणि काळोख खूप झाला होता, त्यामुळे आम्ही काल काही दर्शन नाही केलं. आज सकाळी आम्ही दर्शन केलं जाऊन आणि द-, सकाळी दर्शन केल्यामुळे आम्हाला थोडं थकवा सुद्धा नाही वाटला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं दर्शन लवकर झालं. आणि काल तर दर्शनाची इच्छाच नव्हती, कारण अजिबात चालून चालून आहे ना उभं राहायची सुद्धा ताकद राहिली नव्हती. आता बघूया आजचा परतीच्या प्रवासाला आम्ही जेवणाची सोय आम्ही केलेली आहे. दादाने कुठेतरी सांगितलं ना खाली खाली इथे म्हणजे आता जा-, आताच जाऊन भाकरी खायची आहे?
हे इथे इथे हो. नाही, लगेच नाही.
ओके, हां, मग दुपारी आहे ना?
हा, एक दीड तास.
हां, एक दीड तासानंतर आम्ही झुणका भाकर सांगितलेली आहे खाली. हां, वनभोजन जेवणाची सोय दुपारी आमची खाली. तर चला आता बघूया ट्रेकिंगला सुरुवात करूया. या
किती फोटो आहेत तरी एवढा कोणाला दाखवणार आहे?
मित्रांनो, जर तुम्ही ट्रेकिंगला येताय ना तर पावसाच्या टायमामध्ये थोडंसं सांभाळून हे जा, कारण इथे आता पावसाने आहे ना थोडं इकडचं सर्व कातळ वगैरे स्लिपरी झालंय जास्त, त्याच्यामुळे जेवढं जमेल ना तेवढं एकमेकांचा सपोर्ट घ्या आणि जा, घाई करू नका.
अँगल घे.
तुमच्या सुद्धा आणि दुसऱ्यांच्या सुद्धा जीवाची काळजी घ्या. घाई गडबड अजिबात धक्काबुक्की करू नका.
नको नको तिकडे
चला, थोडीशी एनर्जी पाहिजे असेल ना तर एक नारा लावायचा, हर हर महादेव. हा चला चला, एका लाईने चला, एका लाईने. इथे बघा पूर्ण पूर्ण फॉग आहे, खाली काहीच दिसत नाहीये. त्यामुळे जिथे फक्त चालायला जेवढा रस्ता दिसतोय ना आता तेच महत्वाचं आहे. तेच आता जेवढं लवकर होईल ना तेवढं लवकर खाली उतरायचंय.
सोडला कधी पण झालं बाबू.
हे पकड ना, हे पकड ना.
काय पकडू?
बांबू ठेव, बांबू ठेव.
फेकू काय? मी खालना उठ. सर्वांना चला चला, ए चला पटापट. हर्ष सावकाश. गणपती बाप्पा हर हर.
इथूनच खाली उतरायचे ना.
हा इथूनच पकडून पकडून खाली उतर.
अभी कर लो, सॉरी आपका वीडियो बिगड़ गया ना,
अरे हे नाही, हे बरं आहे आपलं.
हाँ नहीं नहीं नहीं,
आपका वीडियो बिगड़ गया ना. संभाल के रे, जा ऐसे मत चल रहे.
इधर से इधर से ना पकड़ पकड़ जाओ, उधर से मत जाओ.
मेरे को जिंदा रहना है भैया.
एक जन नीचे जाओ कोई तुम भाई, तो आप आगे जाओ, हाथ दो नीचे जाके.
अरे जिंदा रहेंगे यार, भगवान बुलाया तो वापस थोड़ी जाना. हाँ
कैसे जाओगे? गिरना मत.
अरे होतात कुठे तुम्ही लोक?
आम्ही होतो, आम्ही ट्रॅकिंग करत होतो, रस्ते दाखवत होतो प्रत्येकाला.
आणि आम्ही काय इथे काय आम्ही काय दळून दळायला आलोय चक्कीवरती?
हे चल ना वाल्या भाऊ, कोण काय मागे राहिला? चल. हे असं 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 इथून आहे रस्ता.
अरे तुम्ही गेलाय चुकीचे ऍक्च्युली. मी इथून उतरा तुम्ही लोक.
आरामात शेवाळमध्ये पाहिजे नको.
हे हे एकत्र एकत्र ग्रुप मध्ये नाही, एकत्र नाही, सिंगल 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 सिंगल, अजिबात घाई नाही.
एकत्र एकत्र. तुझ्या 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 संपत्ती
सिंगल सिंगल जाओ. इधर से आओ, इधर से आओ.
यांची तुम्ही कासवापेक्षा लहान आहेत, एकदम स्लो चालतात.
चला
चाले वीस अठरा वीस वर्षाचे तुम्ही कवळे पोरगे, आमच्या पुढे असले पाहिजे तर तुम्ही आमच्यापेक्षा मागे राहिलेत. आम्ही पंचेचाळीस वर्षाच्या म्हातारे तुमच्यापेक्षा.
ते मागे दादा भडकलाय. तुम्ही पंचवीस तीस वर्षाचे कवळे पोरं मागे राहता, तुम्ही आमच्यापेक्षा पुढे गेला पाहिजे होता. पण काय ना मित्रांनो, घाई करून जायचंय कुठे? Safety first. जर स्वतःचा जीव सांभाळा आणि आरामात चला, तर संध्याकाळ झाली तरी चालेल, घाई करू नका.
हो सेफ्टी पण नको तिथे सेफ्टी नाही करायची. अरे रात्री बारा यांच्याच वयाच्या मुली पुढे चालल्यात, मग ह्यांना पुढे यायला नको.
अरे हेल्प केल्याने आपण काही छोटे होत नाही, त्यामुळे थोडीशी
आम्ही पंचवीस तीस वर्षाचे नाही, हे अठरा एकोणीस वीस वर्षाचे कवळे पोरं.
आम्ही हा मग आम्ही आम्ही थोडीशी हेल्प करत होतो ना. चल काय आता ते पोरं
अरे यांच्यासारख्या या मध्ये मध्ये भेटल्या तर काय करणार?
हेल्प हेल्प करायची.
हा हा हे बरोबर बरोबर, हे हे ही गोष्ट पटली.
सर्वांनी माणुसकी जपायची, माणुसकी महत्वाची आहे.
हो हे हळू खाली पकडून चला, खाली बसून बसून चला.
हा बघा खेकडा चाललाय. ए खेकड्या पकडत पकडत चल. इथे आहे ना आम्ही अर्धा रस्ता आमचा कव्हर केलाय आणि आता आम्ही आलोय ट्रेकच्या मिडलला आलोय. अजून खाली आम्हाला जायचं. इथे बघा इथून वरतून दिसतंय खाली, इथे समोर दिसेल बघा तुम्हाला व्हाईट कलरचा एक जो स्पॉट दिसतो ना, तिथे आमचं दुपारच्या जेवणात.
भोलेनाथ की जय, हर हर महादेव.
हर गणपती बाप्पा. अरे एक दोन तीन चार.
मोदीचा जय जयकार.
अरे आवाज कोणाचा? अरे पुढे काहीतरी बोला. ए
महादेव बम बम भोलेनाथ की जय.
ए सावकाश सावकाश सावकाश.
चला माझा फोटो आला.
जय श्रीराम.
चला मित्रांनो, इथे बघा आता आमचं दुपारचं थोडंसं आहे ना जेवणाची इथे आम्ही व्यवस्था केली होती, तिथे आम्ही आता पोहोचलोय.
ए
झुणका वगैरे रेडी झाली का रे आपली?
झुणका वगैरे तयार होते.
हा, आयुष्य सुंदर आहे, फक्त जगता आलं.
आयुष्य सुंदर आहे, यायला नाही पाहिजे आपल्या बरोबर.
बघ मी अपलोड करणार आहे तुझं हे सर्व याच्यामध्ये.
भाजी काढतोय ना, गेल्या वर्षी इथे मुतून गेलेला, आता भाजी घेऊन जातोय.
हे ऐकलं काय तुला? काहीतरी बोलतोय तो. हा नाही बोलू दे, टाकल्याची भाजी काढतोय. अरे भाजी जर दाखव लोकांना, टाकल्याची भाजी काढतोयस ती, ही माहिती आहे भाजी.
हे आमच्याकडं पन्नास रुपयाला जोडी भेटते, पण आम्हाला इथं दत्त आपण भीमाशंकरला नंतर आम्हाला फ्रीमध्ये भेटते, ते आम्ही काढतो.
नाही बरोबर आहे, मग काय जंगलातली भाजी आहे ना हे लोक गावाला जाऊन विकत घेतात.
हम्म.
मुंबई मुंबईवाले गाव ही भाजी विकत घेतात. ती भाजी तो इतना फुकट घेऊन जातोय तर काय त्यात त्याची काय चुकी नाही, चुकी तुमची आहे सर्वांची, त्याला हसू नका.
पण तो तिथून लास्ट टाइम मुतून गेलेला.
<laughs> त्याचा व्हिडिओ घेतला तो बोलला. हा ए कसं वाटलं ट्रॅकिंग? मस्त आली काय
एक नंबर, एक नंबर, मस्त एकदम.
आपले झुन? हा तुझ्या एक्सप्रेशन वाटत नाही एक नंबर झाली. जरा जोश.
आम्ही दरवर्षी येतो ना, त्यामुळे आपला थोडासा उत्साह जरा कमी आहे आमचा.
अरे दरवर्षी येतोच म्हणजे तुझा उत्साह वाढला पाहिजे अजून.
नाही, खरी गोष्ट आहे, चालून चालून पाय डोक्यावर आले.
चाल आता काय टाकणार?
आशिष काय रे दमला की काय?
शे, मी जमलो.
मग छे
असूच शकतं का असं?
मग मजा आली ना आज?
दरवर्षी येते.
मग आपलं झालं काय झुणका भाकर रेडी?
नाही, होईल होईल. यांचं आता चालू आहे आपलं, थोड्या वेळाने आपलं होईल.
अच्छा ऑलरेडी ग्रुप आहे का आतमध्ये?
हा, ऑलरेडी सफर सह्याद्री आहेत, दोन ग्रुप आहेत ऑलरेडी. यांचं झालं की आपलं होईल.
चला मग तोपर्यंत आपले बैल असतील तर आपलं शेत नांगरून घेऊया. गाडी आहे.
हा हो, नांगरा.
ए दोन बैल कोण आहेत काय रेडी आहेत? दोन बैल काढा तगडेवाले. गायकरला जोडायचे, त्याच्या बाजूला कोणतरी एक साधा द्या जो आतून चालेल.
एक पाय गायब झाला.
हा हा एक आतून चालेल ना असं कोणतरी साधा द्या एकदम.
ए कोंबे ले कोंबे.
साधा तर तूच वाटतोय आम्हाला.
सातच पाहिजे, सातच पाहिजे, मग कमलेच आहे.
हा
साधा तर तुम्हीच वाटताय, कारण की आम्ही नीच लोक.
नाही पण बैलगाडी चालवणार कोण? माझ्याकडे लायसन आहे गाडीचं.
आमच्याकडे बाईक लायसन आहे मला.
बाईकचं नाही चालत तिला, तिचं लायसन वेगळं आहे. तू रे काय एवढा नरम झालायस? हा
आता अशा अशा वाजायला लागतील थोड्या वेळानंतर, अशा पाय त्याचे.
नाही, आता बसायचं आहे ना.
अरे तड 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 तड.
चला मित्रांनो, थोडं थोडं आपलं जेवणाचं अरेंजमेंट होईल. आता सध्या ऑलरेडी ते ग्रुप आलाय, तर ते लोक जेवून गेले की नंतर मग आमचा नंबर आहे.
भाकर खाण्याची जी मजा आहे ना ती वेगळी आहे. म्हणून पिठलं भाकर त्यासाठी स्पेशली पिठलं भाकर सांगितलं. आता इकडच्या पाण्यामध्ये जे हे आहे ना ते आपल्या मुंबईमध्ये नाही भेटत.
ठीक आहे.
घेऊ का?
हा टाका
हा टाका टाका,
म्हणून पिठलं भात,
टाका.
म्हणून पिठलं भाकर स्पेशली सांगितलं. नाही तर आपण डाळ भात तर घरी पण खातो,
आम्ही दोघं आहेत, दोन चमच टाका,
आपण किती खा मुंबईला तर चव नाही येते
पण खातो. त्या गोष्टी
दोन चमच टाका.
चुलीवर.
हा
आपल्याला इकडे भेटू शकतात, त्या गोष्टी इकडनंच खाव्यात. आणि आता नेचर देत आहे आपल्याला, त्या गोष्टी घ्याव्यात
ते पण पानामध्ये.
पानामध्ये. हे ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये अनुभवायला भेटत नाही.
ताई भाकरी आणा, भाकरी.
ह्या गोष्टी आपल्याला इकडेच भेटणार आणि त्या इकडेच त्याचा आस्वाद घ्यावा एवढंच.
ताई, हो ताई, भाकरी किंवा चपाती आणा अजून.
नाही, छान आहे.
हा
आपण बोललो त्याप्रमाणे बरोबर आहे, छान आहे. आणि पिठलं भाकरीमध्ये प्रथम बाकीच्यांना विचारलं की हे पिठलं भातच का, बाकी सर्व जेवले, चिकन भात,
आता हा कारण हे
एक नंबर आहे बघ
मटन भात सर्व खाल्ले.
बघ काय माहितीये का, त्या लोकांचं त्याच्यामध्ये आता त्या लोकांना त्याच्यामध्ये काय रस आहे काय माहितीये.
ताई, भाजी द्या ना.
आता ज्या माणसाने कसं माहितीये, ज्या ठिकाणी जावं त्या ठिकाणी त्यामध्ये वातावरणामध्ये बोलतात ना, एक
नका नका, ग्रेव्ही टाका.
बोललं पाहिजे.
नेचरमध्ये जरा घुळून मिळून जावं, त्या हिशोबाने आपण ते एक हे केलेलं आहे की पिठलं भाकरच खा, म्हणजे एक अनुभव तरी येईल की हा काहीतरी आपण केलंय. नाहीतर आपण येणार डाळ भात खाणार, घरी पण खातो आपण डाळ भाताला काय म्हणजे जे भेटणार आहे घरी जेवणार ते इकडे जेवणार मतलबच नाही बनत ना.
गावी आपण ताटामध्ये जेवतो, मुंबईला ताटामध्ये जेवतो, आणि इथे पाण्यात पाण्यात
मग आता ह्याच्यामध्ये पानामध्ये जेवणामध्ये मजा वेगळी आहे ना, त्यासाठी पानामध्ये एक वेगळं काहीतरी वेगळे पण त्यासाठी म्हणून हे केलंय.
इथे बघा, इथे आम्ही सांगितलं झुणका भाकर आणि ऑलरेडी झुणका भाकर संपले आणि झुणका पण संपलाय, भाकर पण संपले आणि आता आम्हाला भेटले मुगाची भाजी आणि चपाती.
मुगाची भाजी आणि चपाती.
पण ठीक आहे, अशा ठिकाणी आल्यावरती अं, काही असो, जे मेन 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 म्हणजे की अं, पोट भरतंय. कारण अशा ठिकाणी आहे ना, अं, जर तुम्ही वरती येत असाल, ट्रेकिंगला येत असाल ना, तर जे काय असेल ना ते पोट भरायला जे भेटेल ते महत्त्वाचं असतं.
ट्रॅकिंग करायची आहे तर एनर्जी तर हवीच. भले तुम्ही म्हणजे काही खा, झुणका वगैरे असो किंवा वेगळं काही असो, हा जे काही भेटेल ते महत्वाचं.
जे काय भेटेल ते महत्त्वाचं आहे. हां, टायमाला जे भेटेल ते महत्त्वाचं आहे.
हा, टायमाला ते महत्वाचं.
हां, ते टाकायचं पोटात आणि निघायचं पुढे.
हा, पोट भरलं पाहिजे, हे महत्वाचं.
हां.
झुणका भाकर संपली आहे. बरं, जर विचार असेल तर घे.
अरे बाळा, जे मिळेल ते घे ना आता आणि जाऊन दे, चल. हा बस ठीक आहे, जाऊ दे. मी मी स्वतः आज आठ वर्षापासून, माझं हे आठवं वर्ष आहे, मी येतो. आम्ही जाताना पण इकडे जेवतो आणि येताना पण इथे जेवतो. इथे पिठलं भाकर एकदम फेमस आहे, जे आपल्याला घरी नाही मिळत. चुलीवरचं असल्यामुळे त्याला एकदम चव येते, ही गोष्टच वेगळी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जेव्हा दोन अडीच हजार फूट वरती चढता, त्याच्यानंतर एवढं भव्य घनदाट जंगलामध्ये तुम्हाला जर पिठलं भाकर मिळत असेल, त्याच्यापेक्षा सर्वात सुरेख सुंदर चवदार असा अन्न बिलकुलही नाही. विशेष आभार सोमनाथ भाईंचे आणि यांचा मोठा भाऊ गणेश भाऊंचे, कारण का ते लोक आम्ही फोन केला त्यांना की ते लोक सर्व अरेंजमेंट करून ठेवून देतात. आम्ही वरून निघालो की त्यांना फोन करतो की ते लोक गरम गरम चुलीवरचं जेवण ते पण आम्हाला इथे जेवायला मिळतं. आता आमचं पोट भरलेलं आहे. जस्ट आम्ही आता इथून परत खाली उतरायला सुरुवात करतो. एक दीड तास लागेल. आम्ही हमेशा त्यांना अं, सोमनाथ भाऊ आणि गणेश भाऊ यांना फोन करतो, त्यांचे विशेष आभार. आम्ही जेव्हा जेव्हा येतो त्यांना फोन करतो, तेव्हा ती सर्व व्यवस्था ते लोक करून ठेवतात. Thank you so much.
या जावा आता या या पुढच्या वर्षी दीपावलीला या मग.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हो.
चला मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही आता लास्टची स्टेज आता आमची बाकी आहे. ऑलमोस्ट आम्ही जेवढं होतं ना तेवढं आम्ही कव्हर केलं. आता एक मला वाटतं अजून एक दहा मिनिटाचं बाकी राहिले. दहा मिनिटामध्ये आम्ही खाली पोहोचू. आणि ही पोरं अजून पण टाइमपास करतात. हे प्रज्वल, प्रज्वल चल जायचंय पटापट,
चला ये लवकर.
टाइमपास कमी कर, चल.
चल ये, चल.
चला दहा मिनिटांनी जाऊ आम्ही खाली अजून. अं, चला मित्रांनो, फायनली आमचा ट्रेक संपलाय आणि आता आम्ही आलो आहे कर्जत स्टेशनला. त्यानंतर आता अं, सर्वजण इथं डिवाइड होतील, जो तो आपापल्या घरी जाईल. आम्ही जाणार नालासोपारा, त्यानंतर बाकी जण मग कोण भाईंदर, बोरिवली या साईडला जाणार आहेत.
फुल धमाल, एन्जॉय. प्रत्येक वर्षी या ट्रिपची मी आवर्जून वाट बघत असतो आणि यावर्षी सुद्धा अनएक्सपेक्टेबल खूप धमाल, खूप मजा. आणि जातानाही पाऊस होता आणि येतानाही पाऊस होता, त्याच्यामुळे अजून मजा आली. खूप धमाल, खूप मजा, फुल धमाल, फुल मजा. तुम्ही नितीनला सुद्धा विचारू शकता, तो फर्स्ट टाइम आला आमच्यासोबत, त्याच्यामुळे त्याला सुद्धा खूप ट्रॅक एवढा आवडला आहे की तो बोलला याच्या पुढे मी तुमचा एक फिक्स मेंबर झालेलो आहे, मी प्रत्येक वर्षी तुमच्यासोबत ट्रॅकला येईल.
हा, पण मी ट्रेकला येईन, पण एक गोष्ट आहे, मी पायात चप्पल नाही घेतलं. आता इथे बघा, माझ्या माझ्या पायांची आहे ना पूर्ण वाट लागली, कारण मी शूज घातले होते, शूज तिकडे काढून ठेवले. चुकीची गोष्ट केली मी, ती म्हणजे मी जीन्स पॅन्ट घालून गेलो होतो. जीन्सनी माझ्या पूर्ण वाट लागली. ट्रेकिंगला जात असेल ना तर खरंच सांगतो, ट्रॅक पॅन्ट आणि स्पोर्ट्स शूज घालून जा. माझ्यासारखी चुकी करू नका. मी माझ्या पायांची पूर्ण वाट लागली. तर चला, ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला जितकं जमेल तितकं शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.